आता आपल्याला इकडून असं वरती चालत जावं लागणार आहे, वर जाऊया. मग ॲक्च्युली जो waterfall आहे ना तो आपल्याला पाहायला मिळेल.
मागच्या 2 वर्ष अगोदर तर गर्दी नव्हती कारण फेमस नव्हता.
बरोबर, हां,
आता काय झालं, 2 वर्षामध्ये रीलचं प्रमाण वाढलं आहे, त्यामुळे ह्या ठिकाणाला बऱ्यापैकी पॉप्युलरिटी आले.
बरोबर बरोबर.
बट
तर हे असे नाले आहेत आणि हा तो पूल वरचा, तर इथून हे असं पाणी येतं आणि इथूनच ते पाणी आहे ना ते खाली पडतं. इकडून आता आम्ही असं चालत चालत आलेलो आहे आणि आता इथून हे बघा संपूर्ण असा हा दगड खाली आहे. आता इकडून आपल्याला साईड साईडने जावं लागणार आहे. संपूर्ण हे जे पाणी आहे ना ते आता उंचावरून असं खाली पडतंय आणि त्याचं धबधब्यामध्ये रूपांतर होतं. खाली बघू शकता पर्यटक देखील आलेले आहेत थोड्याफार प्रमाणामध्ये. आणि ॲक्च्युली कसं आहे, आज आहे पाण्याचा फ्लो जरा कमी, कारण पाऊस थांबला ना त्यामुळे. पण ज्यावेळेला पाणी जास्त असतं ना त्यावेळेला अजून जे धबधब्याचं पात्र आहे ते वाढतं. नमस्कार कोकणकर, तर कसं काय पावसाला सुरुवात झाली ना, तर मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या अशाच एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि धूमधडाक्यामध्ये मित्रांनो पावसाला तर सुरुवात झालेली आहे आणि कसं आहे ना आता वॉटरफॉल्स वगैरे एकदम म्हणजे असे धुमाकूळ पद्धतीने वाहत आहेत. तर त्यातीलच आजचा हा आपला जे व्हिडिओ असणार आहे, म्हणजे आज आपण चाललो आहोत एक अननोन असा waterfall ज्या ठिकाणी भेट द्यायला. आणि तो कुठे आहे काय आहे सर्व काय तुम्हाला पुढे पुढे सांगेनच, आत्ताच काय सांगत नाही. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा, कारण नक्कीच हा जो waterfall आहे ना तो फार कमी लोकांना माहिती असणार आहे. तर चला आता मी आहे बरोबर गुहागर रोडला, तिथून माझ्या मते अजून 15 ते 20 मिनटं लागतील मला त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी. म्हणजे पुढे माझा एक मित्र येतोय, तर मित्राला देखील आपण घेऊ सोबत. अशाच पुढे पुढे काय काय ज्या गोष्टी घडणार आहेत ना त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला तर मिळणारच आहेत. पण त्याआधी बघू शकता मी ज्या ठिकाणी आता उभा आहे ना तिथे बघा मस्तपैकी अशी झाडांची लागवड केलेली आहे. इकडे नारळ वगैरे लावलेत, खूप भारी वाटतं. कोकणामध्ये ज्या वेळेला पाऊस पडतो ना त्यावेळेला सर्वच असं एकदम हिरवगार होऊन जातं. हे बघा मस्त वाटतं अगदी. तर चला, आणि ही आपली गाडी, तर थेट भेटूया डायरेक्टली पुढच्या डेस्टिनेशनजवळ, म्हणजेच कुठे तर आपला जो मित्र येईल ना त्या ठिकाणी. मी आता येऊन पोहोचलो आहे बरोबर त्या स्पॉटवर. जसं की मी तुम्हाला म्हटलं की आपण आज एक हिडन waterfall एक्सप्लोअर करतोय, तर अर्थातच मी आता आहे नवलाई या गावामध्ये आणि नवलाई ह्या waterfall ला आज आपण भेट देणार आहोत. कोकणामधील हा एक हिडन waterfall आहे जो की गुहागर या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हे बघा माझ्यासोबत बघू शकता, तुम्हाला मगाशी म्हटलं होतं ना माझा मित्र आलेला आहे शुभम साखरकर, जो की इथला गुहागरचाच आहे आणि मागच्या वेळेला त्यांनीच ही व्हिडिओ केलेली आणि खूप व्हायरल असा मित्रांनो हा waterfall आहे. आणि हे बघा पाहू शकता तुम्ही इकडचं हे जे पाणी आहे ना ते जसं खाली जातं आणि इकडून खाली पडतं. हा धबधब्याचा उगमस्थान म्हणू शकता तुम्ही. इथून जे पाणी आहे ना ते असं खाली पडतं आणि मग खाली तो waterfall आहे. तर एक वरून देखील मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसा काय आहे तो. तर आता शुभमकडून थोड्या काय गोष्टी आहेत ना त्या आपण जाणून घेऊया. तर शुभम, किती प्रमाणामध्ये पर्यटकांची गर्दी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते?
मागच्या 2 वर्ष अगोदर तर गर्दी नव्हती कारण फेमस नव्हता.
बरोबर, हां,
आता काय झालं, 2 वर्षामध्ये रीलचं प्रमाण वाढलं आहे, त्यामुळे ह्या ठिकाणाला बऱ्यापैकी पॉप्युलरिटी आले.
बरोबर बरोबर
बट होतं कसा विषय, पॉप्युलरिटी येण्यामागचं कारण पण यूट्यूबच असेल किंवा इन्स्टा असेल, पण मला कळकळीची विनंती करायची, तुझ्या व्हिडिओ थ्रू की या फक्त ह्या ठिकाणचं पावित्र्य राखा, कारण इथे वरती नवलाई देवीचं मंदिर आहे आणि हे ठिकाण पण तितकंच पवित्र आहे. प्लस काय होतं की जेवढ्या आपण म्हणतो ना की मोठ्या मोठ्या कठीण ठिकाणी जातो किंवा हिडन ठिकाणी, तर तिथलं पण पावित्र्य राखता आलं पाहिजे.
बरोबर
प्लस आता तू खाली गेल्यावर तुला समजेलच आणि तू नंतर बाकीच्या ज्या गोष्टी ते तू सांगशीलच.
बरोबर बरोबर. तर हे असे नाले आहेत आणि हा तो पूल वरचा, तर इथून हे असं पाणी येतं आणि इथूनच ते पाणी आहे ना ते खाली पडतं. तर कधीही मित्रांनो ज्या वेळेला तुम्ही अननोन ठिकाणी जाल ना तिथे जास्त मस्ती करण्याचा प्रयत्न करू नका, कारण हे बघा बघू शकता तुम्ही संपूर्ण हे जे पाणी आहे ना ते आता उंचावरून असं खाली पडतंय आणि त्याचं धबधब्यामध्ये रूपांतर होतं. खाली बघू शकता पर्यटक देखील आलेले आहेत थोड्याफार प्रमाणामध्ये आणि मस्त अगदी असं हे हिरवळ वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. तर चला मित्र हो, थोड्याच वेळामध्ये आपण डायरेक्टली खालीच जाऊया आणि बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या मी तुम्हाला खाली जाऊनच सांगतो. तर ह्याच रोडने आता आपल्याला खाली जायचं आहे. म्हणजे मगाशी आपण बघितलं ना ज्या ठिकाणावरून धबधब्याचं पाणी पडतंय त्याच्याबरोबर बाजूच्या साईडनेच ही वाट चाललेली आहे, ज्या वाटेने आता आम्ही चाललेलो आहोत आतमध्ये. शुभम, किती वेळाचा ट्रेक आहे? ट्रेक म्हणजे थोडं किती चालायचं आहे अजून?
5 ते 10 मिनटं.
5 ते 10 मिनटं.
थोडासा स्लिपरी भाग आहे, त्याची फक्त काळजी घ्या.
हां ओके. आणि बघायला गेलात ना तर आज पाऊस पण इतका नाही आहे. मला वाटलं की पाऊस असेल, कारण चिपळूणला भयानक पाऊस होता सकाळी शुभम, त्यामुळे मला वाटलं की ह्या साईडला पण असेल, पण ठीक आहे, काय हरकत नाही.
हां,
पाऊस आला तरी पण मजा आहे आणि नाही आला तरी पण मजा आहे, कारण कसं आहे ना पाणी आहे धबधब्याला, आपल्याला जे दाखवायचं आहे ते बघायला मिळणारच आहे मित्र हो. हे बघा बघू शकता मस्त अगदी असं हे जंगल आहे आणि आता बरेचसे ट्रेक देखील आपल्याला ह्या पावसामध्ये पाहायला मिळणार आहेत ह्या चॅनलवर. तर अजून देखील मित्रांनो चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल ना तर करून टाका लवकरात लवकर. वाट जरा थोडी डिफिकल्ट आहे, म्हणजे छोटीशी वाट आहे आणि दगडी मात्र भरपूर आहेत, घसरण होऊ शकते वाटेमध्ये येताना, तर थोडी काळजी घेऊन या येत आहे. तर हे बघा पूर्ण असं जंगलच आहे खाली आणि त्याच्यातून ही अशी वाट काढलेली आहे, त्यामुळे येताना जरा सावकाश या. पाऊस नाही आहे म्हणून ठीक आहे, पण पाऊस असताना मला वाटतं ही जागा अजून अशी म्हणजे घसरडी होऊ शकते. हे बघा आवाज येतोय आता, खाली माणसं आहेत. इकडून आता आम्ही असं चालत चालत आलेलो आहे आणि आता इथून हे बघा संपूर्ण असा हा दगड खाली आहे. आता इकडून आपल्याला साईड साईडने जावं लागणार आहे, तर खूप डिफिकल्ट अशी वाट आहे. चला झाडाचा सपोर्ट घ्यावा लागणार आहे,
मित्रांनो वाट बघू शकता, डिफिकल्ट वाट आहे.
सावकाशी सावकाशी.
वाटेवरती आहे ना, थोडीशी काळजी घेऊन आहे.
तर आता आपण फायनली खाली आलेलो आहोत. पाणी तर लागलेलं आहे आपल्याला, बघू आता ॲक्च्युअल waterfall इथे पुढेच आहे.
आता आपण त्या स्पॉटजवळ आलेलो आहोत. ॲक्च्युअली म्हणजे माझ्यासमोरच waterfall आहे, तुम्ही बघू शकता खाली देखील पाणी आहे संपूर्ण. आणि waterfall आहे ना मित्रांनो, जे ॲक्च्युअल उंचावरून पाणी पडतंय ते आहे समोर. तर आता आपण इथूनच जरा वरती चढून जाऊया. सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. खूप जबरदस्त असा मित्रांनो हा waterfall आहे, खूप मस्त वाटलं. आपल्याला इकडून जसं वरती चालत जावं लागणार आहे, वर जाऊया. मग ॲक्च्युअली जो waterfall आहे ना तो आपल्याला पाहायला मिळेल. आणि हे बघू शकता बाजूला देखील छोटे छोटे धबधबे निर्माण झालेले आहेत. आणि कसं आहे ना, waterfall यायचं म्हटलं पावसाळ्यात तर एक काळजी घ्यावी लागते की पाय घसरतात, त्यामुळे येत आहे जरा थोडं काळजी घेऊन या. हे बघा, बघताय ना. आणि आता पाण्याचा फ्लो तसा मीडियम आहे, ज्या वेळेला पाण्याचा फ्लो वाढतो त्यावेळेला काळजी घेणं देखील तितकं जास्त महत्त्वाचं असतं. तर चला मित्र हो, इथून जरा वर जाऊया. तर मित्र हो, आता आपण एकदम बरोबर धबधब्याच्या समोर आहोत. बघू शकता मगाशी आपण तिकडे वरती होतो, तिथून मी तुम्हाला दाखवलं की धबधब्याचा जो उगमस्थान आहे तो कुठे आहे तो. आणि आता बरोबर धबधब्याच्या खाली आता आपण उभे आहोत समोर, बघताय ना, हे बघा. आणि ॲक्च्युली कसं आहे, आज आहे पाण्याचा फ्लो जरा कमी, कारण पाऊस थांबला ना त्यामुळे. पण ज्या वेळेला पाणी जास्त असतं ना त्यावेळेला अजून जे धबधब्याचं पात्र आहे ते वाढतं जबरदस्त. त्यावेळेला आपण इथं नाही येऊ शकत कारण पाणी खूप जास्त असतं. आताच बघा ना किती आहे ते, हे बघा. आता आपण पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला चाललेलो आहोत. आणि कसं आहे ना, नवलाई देवीचं मंदिर देखील इथेच वरती आहे 5 मिनिटावर. तर आता आपण मंदिरामध्ये देखील जाऊया, दर्शन घेऊया. आणि या धबधब्याबद्दल जर सांगायचं गेलं ना मित्रांनो, तर कोकणामध्ये आता असंख्य धबधबे या पावसामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. आणि बरेचसे असे हिडन धबधबे देखील मित्रांनो आहेत, कारण कसं आहे ना, कोकणामध्ये बरीचशी गावं आहेत आणि ह्या गावांमध्ये अशा काही गोष्टी आहेत ना ते लपलेल्या असतात. तर त्याच कुठेतरी शोधण्याचा ह्या पावसामध्ये मित्रांनो आपला प्रयत्न असणार आहे. आणि परत परत सांगतोय, जर अशा ठिकाणी मित्रांनो तुम्ही जाताय ना तर कचरा मात्र अजिबात करू नका, आणि जर करताय तर तो स्वतःसोबत न्यायला मात्र अजिबात विसरू नका. तर आता पुन्हा एकदा आपण ह्या वाटेने सरळ चालत जाऊया आणि मग वरती गेल्यावर आपण मंदिरामध्ये जाऊया. चला. तर आता आपण पुन्हा एकदा वरती आलेलो आहोत, आपली गाडी आहे इथे. तर आता इथूनच वरती जाऊया मंदिरामध्ये, दर्शन घेऊया आणि मग त्याच्यानंतरचा कुठला स्पॉट आहे ना ते मी तुम्हाला ज्या काय गोष्टी आहेत ना त्यानंतर सांगेनच. तर मित्र हो, आता आपण आलेलो आहोत बरोबर त्या नवलाई मंदिराच्या इथे. हे बघा, श्री नवलाई देवी मंदिर समोरच आहे आपल्या, आणि आपल्यासोबत शुभम देखील आहे. तर इथे मित्रांनो उत्सव देखील असतो खूप मोठ्या प्रमाणामध्ये. आपण जो बकाडा उत्सव म्हणतो ना तो देखील ह्या ठिकाणी साजरा केला जातो. तर ह्या ज्या काय गोष्टी आहेत ना त्या आता आपल्यासोबत आहे शुभम. तर त्याच्यासोबतच आता आपण ह्या सर्व गोष्टी आहेत ना त्या जाणून घेऊया. तर शुभम, काय सांगशील, म्हणजे ह्या मंदिराचा उत्सव कधी असतो?
आपली देवदिवाळी असते, म्हणजेच आपण जशी दिवाळी साजरी करतो तशी देवांची सुद्धा दिवाळी असते. आणि ही देवदिवाळी ज्या दिवशी असते बरोबर त्याच दिवशी येथील हेदवी गावातील उमराट गावामधील, हेदवी गावामधीलच उमराट गाव आहे, तर या उमराट गावामधील ह्या ठिकाणी श्री नवलादेवीचा बगाडा उत्सव साजरा केला जातो. तर इथे एक मित्रांनो चवाटा सुद्धा आहे, तर या चवाट्यावरती आकडे टोवले जातात, त्याला पण मान असतात, म्हणजे गावातील जे मानकरी असतील तर त्यांना इथे आकडे टोवले जातात. नंतर ह्या लाटेसमोर आणलं जातं, इथे पहिला हुकूम घेतला जातो. इथे एक व्यक्ती असते, नारळ वगैरे घेते ती हातात, तर तो हुकूम घेतला जातो आणि तिथून मग लाटेवर तो व्यक्ती चढतो ज्याने आकडे डोवलेत तो लाटेला म्हणजे ॲक्च्युली चढतो म्हणजे असं बांधलं जातं त्याला, आणि मग इथे प्रदक्षिणा घेतल्या जातात. दुसरं म्हणजे इथे मित्रांनो जत्रासुद्धा भरते, म्हणजे जसं की देवदिवाळीची ही यात्रा भरते ना, तर या यात्रेचं स्वरूप काय, तर या संपूर्ण गावामध्ये जत्रा भरते. आता ही नवलाई देवी म्हणजे कोणाची देवी, एक तर हेदवी गावाची आणि उमराट गावाची, ह्या दोन गावांच्या बरोबर सीमेवरती हिचं मंदिर आहे. तर ही अशी नवलाई देवी.
बरोबर. आणि धबधबा तो डायरेक्टली खाली आहे इथेच तो.
बरोबर आहे. दुसरं एक ठिकाण आपण गेलो त्या ठिकाणाहून, इथून सुद्धा पायऱ्या आहेत, इथून जर गेलो ना तर खाली इथे आपल्याला धबधब्याचं फक्त असं दृश्य दिसतो बघायला, म्हणजे नुसतं आपण वरून बघू शकतो असं.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्र हो, मी आता आहे श्री नवलाई देवी मंदिरामध्ये आणि मंदिराचा परिसर बघाल ना तर खूप सुंदर आहे. अगदी म्हणजे असं कौलारू बांधकाम ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि अजून एक सांगायला गेलं ना तर बरोबर मंदिराच्या बाजूला असलेला धबधबा जो आज आपण एक्सप्लोअर केला, खूप छान वाटलं. आणि कोकणातल्या ह्या अशा काही ज्या गोष्टी असतात ना त्या नेहमीच मला पाहायला आवडत असतात आणि जेणेकरून तुम्हाला देखील ह्या गोष्टी पाहायला याव्यात त्यासाठीच मित्रांनो मी ह्या व्हिडिओतून ह्या सर्व ज्या गोष्टी असतो ना त्या दाखवत असतो. तर एकंदरीत तुम्हाला ही आजची व्हिडिओ कशी वाटली ना ते मला कमेंट करून कळवाच. पण त्याचप्रमाणे मित्रांनो तुम्ही देखील ह्या पावसामध्ये खूप जास्त फिरा आणि फिरताना स्वतःची काळजी घ्यायला मात्र अजिबात विसरू नका, कारण धबधब्यांच्या ठिकाणी वगैरे कसं आहे दगड वगैरे गुळगुळ झालेले असतात, पाऊल ठेवताना सावकाश ठेवा, कारण कसं आहे ना पाय घसरला तर खूप मोठी हानी होऊ शकते. तर ठीक आहे, एकंदरीत तुम्हाला आजच्या व्हिडिओबद्दल काय वाटते ना ते मला कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.